हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम स्पेशल आहे, कारण आज आम्ही चाललेलो आहोत गणपती आणायला आणि उद्या आहे गणेशाची स्थापना. तर चला आता चाललेलो आहोत आम्ही बाप्पा आणायला. तर तुम्हाला मी मार्केटमधले सगळे गणपती कसे कसे आहेत किंवा मला कोणता गणपती आवडला, आम्ही आमच्या मंडळासाठी कोणता गणपती घेतला आहे सगळं शेअर करणार आहे. तर चला जाऊयात आता गणपती बाप्पांना आणायला.
फायनली मी आलेली आहे मार्केटमध्ये. तर खूप सुंदर सुंदर सुबक कोरीव अशा गणपती बाप्पांच्या मूर्त्या आम्हाला इथे पाहायला भेटल्या. वा, अतिशय सुंदर, मला खूप आवडली ही मूर्ती. तर एकाहून एक सुंदर अशा मूर्त्या आपल्याला इथे पाहायला भेटणार आहेत. आणि आज आम्ही कोणती गणपती बाप्पाची मूर्ती आमच्या मंडळासाठी सिलेक्ट करणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर फायनली ही मूर्ती आम्ही आमच्या मंडळासाठी फायनल केलेली आहे आणि आम्ही आता ही उद्याच डायरेक्ट नेणार आहे. तर घरी गेल्यानंतरच मी तुम्हाला ही मूर्ती पुन्हा दाखवेल. तर आता घरी डेकोरेशनचं भरपूर मंडळाचं काम बाकी आहे, तर ते करण्यासाठी मी चाललेली आहे घरी. तर भेटूया तिकडे गेल्यावरच. तर घरी आल्यानंतर कॉलनीच्या बायका वगैरे सगळ्या आलेल्या आहेत आणि आम्ही इथे डेकोरेशनची पूर्ण तयारी करत आहोत. तर आमचं डेकोरेशन कसं झालं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर खूप काही चेंजेस इथे करायचे आहेत आणि डेकोरेशन कंप्लीट झाल्यावर आम्हाला तुम्ही सांगा आमचं डेकोरेशन कसं झालेलं आहे. मला वाटत नाही आज कंप्लीट होईल. It may be Ganpati बसल्यावरही काही छोट्या मोठे चेंजेस आम्ही करणार आहोत असं मला वाटतंय. तर डेकोरेशन करायला बराच वेळ लागणार आहे. तर आता डायरेक्टली भेटूयात गणपती बाप्पा आल्यावरच उद्या.
मोरया,
मोरया, मोरया,
Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya, मोरया.
उत्तराणे तदान्यसितो हो गोत्र उच्चारा विश्वामित्र गोत्र उच्चाराः नाव भार्यानं पुत्र पौत्रे.
मोरया, Ganpati Bappa morya,
मंगल मूर्ती
मोरया.
तुम्ही हळदी कुंकुमा स्वां गंधर्वा कण स्वामित्र स्वाम बृहस्पती स्वां बृहस्पती.
राजा विद्वान क्षमादमुच्यत अक्षरवा इति अक्षञ्च मीमदन्त हटवप्रिया अधूपतो अस्तोपतुपवान् प्राणविद्या मतिदोजान.
तर खूप छान अशी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे आणि सगळे कॉलनीतले मेंबर्ससुद्धा आलेले आहेत. तर खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. तर आज गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे आणि आता रोजचा व्हिडिओ मी थोडा थोडा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला करूयात आरती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मान, स्मरण मात्रे मान, कामना पूर्ती. जय देव जय देव. राज गौरी तुमरा, चंदनाची ओटी कुंकुमतेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान, स्मरण मात्रे हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू सुंदर गौरा. जय देव जय. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाच्या पाही सदना, संकष्टी पावावे सर्वांनी रक्षावे सुरवरवंदना. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता नाही, काही विवाद करता पडलो प्रवाही, दे तू भक्ता लागे, दे तू दासा लागे, पावसे लवलाही.
तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपण काही लहान मुलांचे गेम घेत आहोत. तर छोटी छोटी मुलं या गेममध्ये इन्व्हॉल्व झालेली आहेत, त्यांनी भाग घेतलेला आहे आणि बुक बॅलन्सिंगमध्ये दोनच मुले पुढे आलीत, बाकीच्यांच्या बुक्स पडलेल्या आहेत. तर मस्त चाललेली आहे ही कॉम्पिटिशन. तर छोट्या मुलांची कॉम्पिटिशन झाल्यानंतर मोठ्या मुलांची सुद्धा कॉम्पिटिशन बुक बॅलन्सिंगची घेतलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये संकेत आणि कृष्णा आलेले आहेत पुढे. तर दोघेही फर्स्ट आलेले आहेत. त्यानंतर पुढे पुन्हा आम्ही लिंबू चमचासुद्धा घेत आहोत. एकदम मस्त फुल धमाल करतायत मुलं. तर लिंबू चमचा स्पर्धेमध्ये सुद्धा संकेत विनर झालेला आहे. वेल डन.
तर जस्ट एन्जॉय म्हणून लेडीजनी सुद्धा बुक बॅलन्सिंग आणि लिंबू चमचा या गेममध्ये पार्टिसिपेट केले. तर आम्ही सुद्धा खूप मजा केली. दोन्हीमध्ये पण माझा नंबर आला. तर भारी वाटतंय, मजा करतोय आम्ही. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा. तर आज संध्याकाळी आरती आहे प्रणालीची आणि तिचे दोन ट्विन्स म्हणजेच आरुष आणि अद्वैत ते सुद्धा आलेले आहेत. तर त्यांच्या फॅमिलीची आज आहे आरती. तर सगळ्या आरतीसाठी आलेले आहेत. तर चला आरतीला सुरुवात करूयात.
शोभे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामनापूर्ती. आवाज मोठा कर, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. कर ना. वाव, छान. Clap clap.
तर त्यानंतर झाली संध्याकाळची आरती. तर आरतीच्या ग्रुपचा हा फोटो होता आणि आमचा सुंदर असा गणपती बाप्पा. तर पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंतचे जेवढे काही फोटोज, व्हिडिओ जेवढं मला तुमच्याबरोबर शेअर करता येईल तेवढे मी सगळे केलेले आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा गणपती बाप्पांचा हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज, ब्लॉगचं नोटिफिकेशन मिळत राहतील. धन्यवाद.